पाली खोपोली राज्यमार्ग ठप्प, आंबा नदीच्या पुलाला पुराच्या पाण्याचा वेढा. रायगड जिल्ह्यात सलग पाच दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. पाली खोपोली राज्यमार्गावरील आंबा नदीच्या पुलाला पुराच्या पाण्याचा वेढा बसला आहे. त्यामुळे या मार्गावरील जाणारे प्रवासी, विद्यार्थी, कामगार यांना तासन तास खोळंबून राहावे लागले आहे. पुलाच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. जुन्या पुलावरून दरवर्षी पुराचे पाणी जात असल्याने कोट्यवधी निधी वापरून नवीन पूल बनवला खरा, मात्र अजूनही समस्या जैसी थी असल्याने प्रवाशी आणि जनतेतून संताप व्यक्त होतोय. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.